नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर। मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम। ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे, ज्यांच्या छायाछत्राखाली मी जो हा मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलचा व्हिडिओ बनवत आहे, असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम। तसेच आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवाराला आणि भक्त परिवारातील जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची सदिच्छा ही जागृत झालेली आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम। तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आम्ही आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलवरती मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलचे व्हिडिओ अपलोड करत असतो। त्यामध्ये अनुभवाच्या आधारे परिक्रमावासियांना छोटंसं मार्गदर्शन करण्याचा एक प्रयत्न आम्ही करत असतो आणि एक सेवा करण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही करत असतो। जर काही अनुभवाच्या आधारे आम्ही आपल्याला माहिती देत असतो प्रत्यक्षामध्ये। आजचा जो मी हा व्हिडिओ बनवत आहे अत्यंत गरजेचा आहे, कारण मनुष्य कुठल्याही क्षेत्रामध्ये गेल्यानंतर मनुष्य हा कर्जबाजारी नक्की होत असतो। तुम्ही म्हणताल महाराज कर्जबाजारी कसं काय होईल, कर्जबाजारी कसं होईल याचंही मी आपल्याला सांगणार आहे। जसं की आपण जर एखाद्याकडून काही वस्तू घेतली तर तिचा परतावा करत असताना आपल्याला तिच्यापेक्षा दोन रुपये का होईना जास्त देवा द्यावा लागतात व्यवहारामध्ये। व्यवहारामध्ये जर असं असेल तर परमार्थामध्येही आपल्या अंगावरती ऋण येतं का? हो. भगवंत सांगतात मी माझ्या भक्ताचं माझ्यावरती असलेलं ऋण फेडण्यासाठी त्याच्या घरी चाकरी करत असतो। मग देवाच्या जर अंगावरती संतांचं ऋण होत असेल तर मग आपण तुम्ही आम्ही ज्यावेळेस परिक्रमेमध्ये जातो तर परिक्रमेमध्ये गेल्यानंतर परिक्रमेमध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या वस्तूंची आवश्यकताही पडत असते। कोणाला चप्पल, कोणाला कपडे, कोणाला बुट, कोणाला जेवण, कोणाला मेडिकल, कोणाला पैसे, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला, जो कोणी आपल्याला वस्तू देत असतो त्या वस्तूचं ऋण हे आपल्या पाठीवरती म्हणा किंवा आपल्या परिक्रमेमध्ये आपल्या पुण्याच्या वाटेला पुण्यामध्ये सहभागी होण्याची शक शक्यताही जास्त प्रमाणामध्ये असते। म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे की मला प्रश्न केला होता की महाराजजी, कारण आपण जर विचार केला सूक्ष्म कर्म आहे, कर्माचा विचार केला तर शास्त्र सांगतं की एखाद्याने तुम्हाला नुसतं रामकृष्ण हरी जरी घातलं ना तरी तुमच्या पुण्याचा वाटा तो घेऊन जात असतो।
रामकृष्ण हरी म्हटलं तरी मग आपल्या जर पायाला एखादं लागत असेल तर समजून जायचं आपण कोरडेचे कोरडेच राहिलो, म्हणून होईल तेवढं सांभाळा. मग महाराज परिक्रमेला गेल्यानंतर जे कोणी आम्हाला मा नर्मदा मैयाचे सेवक, कोणी आम्हाला बिस्किट देईल, कोणी चहा देईल, कोणी दही देईल, कोणी ताक देईल, कोणी जेवण देईल, कोणी प्रसाद देईल, कोणी पैसे देईल, कोणी चप्पल देईल, कोणी बुट देईल, कोणी कमंडलू, व्यासदंड, बॅग, ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता पडते तर ती वस्तू आम्ही घेतल्यानंतर आमच्यावरती काही ऋण होतं का? मीच तुम्हाला सांगितलं, माऊली ज्ञानोबाराय सांगतात की ते ऋणवय देखुनी अंगी भगवंत सुद्धा त्याची शुश्रूषाही करत असतात भक्ताची. माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात, ते ऋणवय ते ऋण फेडण्यासाठी भगवंत सुद्धा संतांच्या घरी काम करत असतात. याचंच उदाहरण भगवंत एकनाथ महाराजांच्या घरी साक्षात छत्तीस वर्ष भगवंताने त्या ठिकाणी सेवा केलेली आहे, त्याच्यातून ऋणातून मुक्त होण्यासाठी. मग हे जर ऋण देवावरती होत असेल तर आपल्यावरतीही शंभर टक्के हे ऋण होते. मग महाराज तुम्ही ऋण होते सांगताय, पण मग ते फेडायचं कसं याचंही आम्हाला सांगा. तर मी त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. जो कोणी आमचे परिक्रमावासी आहे नवीन, त्यांना याच्याबद्दलची माहिती असेल तर खूप सुंदर, आणि नसेल माहिती तर आता मी त्यांना नक्कीच माहिती करून देईल आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्यांना ऋणातून मुक्त करण्यासाठी मी हा उपाय नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी सगळ्यांना कळकळीची, प्रेमाची, आग्रहाची विनंती आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये ज्यावेळेस आपण जातो आणि परिक्रमा सुरू केल्यानंतर, चालू केल्यानंतर ज्यावेळेस आपण संकल्प करतो तर त्यावेळेला आपल्याला संकल्प घेत असताना संकल्पामध्ये बरेच प्रकारचे परिक्रमा ही सांगितली जाते आणि परिक्रमेमध्ये आपल्याकडून जे काही पाप घडतं, पुण्य घडतं, त्या सगळ्या गोष्टींचा उलगडा हा केला जात असतो. पण बहुतांश सगळे विषय सांगत असताना एखादा विषय छोटासा महाग मागं पडून राहिल्यानंतर त्या विषयाकडे सर्व सर्वांचं दुर्लक्ष होतं आणि ते दुर्लक्ष झाल्यानंतर आपल्याला त्याची अडचण ही येत असते. म्हणून परिक्रमेला गेल्यानंतर बारीक बारीक गोष्टींचा विचार हा सातत्याने आपण केला पाहिजे. माहिती नसेल तर यूट्यूबला सर्च करा, कारण आम्ही ही माहिती का देतो की आमच्या परिक्रमावासियांना परिक्रमेला आपल्या कुटुंबाला सोडून ते कमीत कमी कुणी नव्वद दिवस बाहेर बाहेर राहिलं असेल, कुणी सतरा दिवस बाहेर राहिलं असेल, कुणी बावीस दिवस राहिलं असेल. म्हणजे मी या सगळ्यांचा विचार असा करतो, कुणी मोटरसायकलीने केली असेल तर कुणी बसने केली असेल, पण घराचा त्याग त्यांनी केलेला आहे आणि घराचा त्याग केल्यानंतर त्यांनी ज्या पुण्यप्राप्तीचं साधन केलेलं आहे ते पुण्यप्राप्ती जर नाही झाली तर ती सगळं काय होतं, निष्फळ ठरत असतं. म्हणून कर्मामध्ये सूक्ष्मता आहे, कर्माची खूप दुस्तरता आहे. त्या कर्मामध्ये तुम्हाला खूप बारीक विचार करावा लागतो. त्याचाच मी विचार आपल्यासमोर मांडणार आहे. तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आपण ज्यावेळेस परिक्रमा उचलतो त्यावेळेस आपल्यावरती कोणाकोणाचं ऋण होतं त्याचाही मी सांगणार आहे आपल्याला. बघा, आपण ज्यावेळेस परिक्रमेला जातो ना माऊली, तर परिक्रमेला गेल्यानंतर आपल्याला कोणी पाच रुपयाचा बिस्किट पुडा जरी दिला ना, एवढं सोडून त्या सूक्ष्मता सांगतो, एखाद्याने नुसतं तुम्हाला नर्मदे हर जरी केलं ना तरी तुमचा पुण्याचा वाटा तो घेऊन जात असतो. सांगतो मी, नर्मदे हर, एखाद्याने हात जोडले नर्मदे हार केलं तरी पुण्याचा वाटा घेऊन जातो. आणि जर एखादा व्यक्ती जर तुमच्या पाया पडत असेल तर त्यातही पुण्याचा वाटा तुमचा जात असेल. तर मग एखादा व्यक्ती ज्यावेळेस मा नर्मदा मैयाची परिक्रमावासियांची सेवा करणारे सेवकवृंद ते ज्यावेळेस तुम्हाला जेवण देत असतील तर तुमच्याकडे पुण्य शिल्लक राहत असेल का हो? मग या सगळ्या गोष्टीतून महाराज मग परिक्रमावासी करत असताना परिक्रमेचा नियम आहे की एकतर सदाव्रत घ्या, एकतर सदाव्रत घ्या आणि स्वतःच्या हाताने बनवून खा, म्हणजे तुमची साधना सफल ठरल, सफल होईल. पण गृहस्थ आश्रमामध्ये जे कोणी व्यक्ती आहेत त्या गृहस्थ आश्रमालाही पावन करण्यासाठी शास्त्राचा एक नियम आहे की आपल्या घरामध्ये, गृहस्थाच्या घरामध्ये रोज एक अतिथी हा जेवलाच पाहिजे. श्रीमद भागवत महापुराणामध्ये उल्लेख आलेला आहे, श्री शुकमुनी ज्यावेळेस भिक्षेसाठी जायचे मधुकरीसाठी, तर गायीची धार काढण्यासाठी जेवढा वेळ लागतो ना तेवढ्या वेळेमध्ये ते ते त्या गृहस्थाच्या दारासमोर थांबायचे. जर कोणी आलं तर भिक्षा घेतली नाही तर तसंच जायचं. म्हणजे गृहस्थालाही संन्याशी असो किंवा गृहस्थ धर्मही पावन करायचा असेल तर त्यालाही परिक्रमावासी म्हणा, संतांची सेवाही केलीच पाहिजे. त्या नियमाला अपवाद म्हणून आपण एखाद्या गृहस्थाकडून ज्यावेळेस सेवा घेतो तर त्याच्या सेवेच्या मोबदलेमध्ये व्यावहारिक आपण त्यांना काहीतरी देणं भाग पडतो. एखाद्या घरी थांबला तर त्यांना पाच पन्नास शंभर रुपये तरी द्या. सांगतात की तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गृहस्थाने फुकटचं काहीही घेऊ नये, काही घेऊ नये. त्यामुळं आपल्याकडे ज्यावेळेस परिक्रमेमध्ये जातो तर परिक्रमेमध्ये आपल्याला छोटे छोटे मुलं सुद्धा कोणी पाच रुपये देईल, कोणी दहा रुपये देईल, सगळेजण आपल्या पुण्यामध्ये सहभागी होत असतात. मग महाराज तुम्ही तर आम्हाला खूप पेचात पाडलं, मग आम्ही परिक्रमेला गेल्यानंतर आम्ही कोणाकडून काही वस्तू घेणार नाही. जर तुम्ही काही वस्तू नाही घेतली तर त्याचाही अनुभव तुम्हाला येईल. जर एखाद्याने आग्रहाने प्रेमाने जर बोलवलं नर्मदेहर महाराजजी चाय लीजिए, आणि तुम्ही जर नाकारलं तर दिवसभर तुम्हाला भोजन देखील मिळणार नाही. महाराज करावं तरी काय?
घ्यावा का नाही? आता तुम्ही खूपच आम्हाला चाडीगाठ मारलेली आहे, चाडीगाठ मी सोडतो, लक्षात घ्या. ती चाडीगाठ सोडण्यासाठीच मी आपल्यासमोर हा व्हिडिओ बनवत आहे. तर ज्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये जातो आणि कोणीही आपल्याला काही दिलं, पाच रुपये देऊ द्या, जेवण देऊ द्या, कोणी प्रसाद देऊ द्या, काही देऊ द्या, प्रत्येक गोष्टीचं ऋण हे आपल्यावरती होत असतं. मग हे ऋण फेडायचं कुठं? तर हे ऋण फेडण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही पूर्ण परिक्रमा करून संकल्प वगैरे सोडता आणि ज्यावेळेस मा नर्मदा मैयाची परिक्रमा पूर्ण करून ओंकारेश्वरला येता आणि भगवान ओंकारेश्वरांवरती जलाच जलाचा अभिषेक करून जल चढवून ज्यावेळेस तुम्ही मानधाता परिक्रमा करताना, त्या मानधाता परिक्रमा करत असताना ज्या ठिकाणी मा नर्मदा मैया आणि कावेरी मातेचा संगम आहे, त्या संगमावरती मानधाता परिक्रमा करताना मी सांगत आहे, त्या संगमावरती त्या ठिकाणी ऋणमुक्तेश्वर नावाचं ऋणमुक्तेश्वर महादेव यांचं त्या ठिकाणी स्थान आहे, ज्या ठिकाणी परिक्रमावासी आपल्या परिक्रमेमध्ये घडलेल्या ऋणातून मुक्त होतात. मग ते ऋणमुक्त होण्यासाठी काय क्रिया करायची? तर ऋणमुक्त होण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी भगवान श्री ऋणमुक्तेश्वर महादेवाच्या लिंगावरती तुम्ही पावशेर हरभऱ्याची डाळ, ज्याला चना डाळ म्हणतात, हरभरा डाळ, त्या हरभराची डाळ पिवळ्या वस्त्रामध्ये घेऊन संगमाच्या पाण्यामध्ये जायचं आणि त्या पिवळ्या वस्त्रामध्ये हरभऱ्याची डाळ भिजायची संगमामध्ये आणि ती भिजलेली डाळ घेऊन जायची आणि ऋणमुक्तेश्वर महादेवाच्या लिंगावरती सोडायचं आणि भगवंताला प्रार्थना करायची, हे महादेवा, आमच्याकडून परिक्रमेमध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला ज्या ज्या प्रकारे जशी जशी मदत केली, जी जी काय देणगी दिली, जे जे काही भोजन प्रसादी दिली, त्या सगळ्यांच्या ऋणातून आम्हाला मुक्त करावं अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. अशी प्रार्थना करून भगवंताचं दर्शन घेऊन आपण पुनश्च आपली मानधाता परिक्रमा ही सुरू करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही ऋणातून मुक्त होऊ शकता. म्हणजे परिक्रमावासियांना हे करणं अत्यंत आवश्यक आहे आणि प्रत्येकाने हे केलंच पाहिजे, तरच परिक्रमेचं पुण्यफळ आपल्याला संपूर्ण हे भेटेल. हा जर ही जर माहिती तुम्हाला योग्य वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण आहे आणि सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचावे म्हणून. चला, सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जर माहिती उपयुक्त असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये आपल्या मनातील प्रश्न नक्की विचारत जा. तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचं काम मी हे नक्कीच करेल, नक्कीच करेल म्हणजे प्रयत्न करेल. चला, या व्हिडिओला इथंच पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.